हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे मी कारली घेतलेली आहेत, ही स्वच्छ धुवून घेतलेली आहेत बघा. पावशेर कारली आहेत ही. तर हे कारल्याचे आपल्याला वरचे हे सर्व काटे हे काढून घ्यायचेत बघा प्लेअरनी, म्हणजे कसं कडवटपणा जरा कमी होतो कारल्याचा. तर आपल्याला सर्व कारल्याचे हे वरचे काटे काढून घ्यायचेत अशा पद्धतीने. मैत्रिणींनो, ही रेसिपी एवढी छान आहे, शरीराला पण चांगलीच आहे. सर्वजण कारली तुम्ही खात जा आणि अशी मी जशी बनवते त्या पद्धतीने तुम्ही करून बघा, खूप टेस्टी होत्यात. तर बघा अशा पद्धतीने मी सर्व कारल्याची ही वरची काटे हे काढून घेणार आहे. तर तिन्ही पण कारल्याचे मी हे काटे काढून घेतलेले आहेत. तर आपल्याला आता काय करायचे, पुढचं मागचं टोक हे आपल्याला कापून घ्यायचे बघा सुरीनी, पाहू शकता अशा पद्धतीने. त्यानंतर आपल्याला मध्ये असं चिरून घ्यायचे आणि आपल्याला ह्याच्या छोट्या छोट्या फोडी करून घ्यायच्यात बघा, म्हणजे वाफेवर आपलं कारलं छान शिजल्या जाते. पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपल्याला कारलं चिरून घ्यायचे हे. आणि मैत्रिणींनो, चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. माझे व्हिडिओ पाहत जा, छोटे असतात, खूप छान असतात ते व्हिडिओ. आणि तुम्ही मध्ये स्किप करायचं नाही, म्हणजे तुम्हाला पूर्ण व्हिडिओ समजन मी कारल्याची भाजी कशी बनवली ते. तर पाहू शकता थोडंसं असं खराब जर असलं तर ते कापून बाजूला टाकून द्यायचे. छान अशा फोडी आपल्याला करून घ्यायच्यात कारल्याच्या, मोठ्यांना करायच्या नाही, छोटे छोटेच करायच्या, मग वाफेवर हे कारलं मस्त शिजल्या जाते. ह्याच पद्धतीने मी दुसरं पण दोन्ही कारल्याची असे तुकडे करून घेतलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. तर हे एका बाउलमध्ये आपल्याला सर्व कारली टाकून द्यायच्यात अशा पद्धतीने. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं मैत्रिणींनो, ह्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा मी हळद टाकून घेणार आहे बघा, आणि मीठ टाकून घ्यायचे. हळद मीठ छान कारल्याला एकदम चोळून चोळून घ्यायचे बघा. चोळून मैत्रिणींनो घेतलं ना तर काय होतं, ह्याचा कडवटपणा पूर्ण निघून जातो. हळद मीठ असं लावून ठेवायचं 5 मिनटं, झाकून ठेवायचे हे आपल्याला एक 5 मिनटं.
तर त्यानंतर आपल्याला आता इथे कारल्याला आपल्याला साहित्य काय काय लागते पाहू शकता. इथे कोथिंबीर मी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता ती कोथिंबीर आपल्याला छान बारीक चिरून घ्यायची आहे बघा. मैत्रिणींनो, ही कारल्याची रेसिपी कोणाला कोणाला आवडन आणि अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा जर आवडली तर, आणि मला छान छान कमेंट पण करा. माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते पण मला सांगा. तर पाहू शकता कोथिंबीर आपली छान चिरून झालेली आहे. त्यानंतर इथे मी टमाटे घेतलेले आहेत 2 मीडियम साईजचे. आपल्याला टमाटा पण छान बारीक चिरून घ्यायचा आहे बघा. जेवढा बारीक चिरसाल ना तेवढी भाजी छान मिळून येते. मोठा मोठा बिलकुल पण चिरू नका, छान बारीक चिरा. मस्त टमाटे आहेत लाल जरत असे. मैत्रिणींनो, असं 4-5 दिवसांनी 8 दिवसांनी कारल्याची भाजी खायलाच पाहिजे सगळ्यांनी, कारण शरीराला खूपच चांगली असते ती. तर पाहू शकता अशा पद्धतीने मी टमाटा छान बारीक चिरून घेतलेला आहे. तर टमाटा आपला चिरून झाल्याच्या नंतर इथे मी एक कांदा घेतलाय मोठा. तो कांदा पण आपल्याला छान बारीक चिरून घ्यायचा आहे बघा. तर पाहू शकता कांदा छान बारीक चिरून झालेला आहे. इथे मी कढई ठेवलेली आहे गॅसवर आणि कढई आपली गरम झाली ना त्यानंतर आपल्याला इथे तेल टाकून घ्यायचं आहे एक पळी. तेल तापल्यानंतर त्याच्यात जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं छान फुललं ना कढीपत्त्याची पानं टाकून घ्यायच्यात, पाहू शकता तुम्ही. त्यानंतर इथे लसूण टाकून घ्यायचं आहे. मी बारीक लसूण चिरून घेतलेला. तर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला तेलावर. त्यानंतर आपण इथे कांदा टाकून घ्यायचा आहे बघा. मी एक कांदा बारीक छान चिरून घेतलेला तो टाकून दिलेला आहे. कांदा पण आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचा आहे मैत्रिणींनो. मैत्रिणींनो, व्हिडिओ एवढा मी डिटेलमध्ये सांगते तुम्हाला सर्व व्यवस्थित. नक्की तुम्ही अशा पद्धतीने ही भाजी नक्कीच करून पहा, खूप छान होती. इथे टमाटा पण मी टाकून घेतलेला आहे, 2 टमाटे बारीक चिरून घेतलेले. तर आपल्याला इथे काय करायचे, तेलावरच आपल्याला ही चिंच घेतलेली आहे, ती चिंच पण आपल्याला कांदा आणि टमाट्यासोबत छान परतून घ्यायची बघा. आणि त्यानंतर मैत्रिणींनो, आपण जे कारल्याला मीठ हळद लावून ठेवलेली ते आपल्याला आता चोळून चांगलं 2 पाण्याने हे कारले धुवून घ्यायचे. छान चोळून घ्यायचं म्हणजे कडवटपणा त्याचा निघून जातो बघा.
पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला कारलं छान चोळून धुवून टाकायचे. तर कारलं मी छान धुवून घेतलेलं आहे, पाहू शकता तुम्ही इथे. आपला टमाटा आणि कांदा पण छान परातले गेलेला आहे मैत्रिणींनो. त्यानंतर आपल्याला आता इथे 1 चमचा हळद टाकून घ्यायची बघा. मैत्रिणींनो, ह्या रेसिपीला बिलकुल पण टाइम लागत नाही, अगदी झटपट होणारी रेसिपी आहे ही. सकाळचं तुम्ही टिफिनला तुम्ही करू शकता. इथे 1 चमचा मी हळद टाकून घेतलेली आहे. हळद पण आपल्याला तेलावर छान परतून घ्यायची आहे. आणि त्यानंतर इथे धना पावडर घेतली आहे बघा. धना पावडर तुम्ही नक्की टाका, कारल्याच्या रेसिपीला खूप छान सुगंध येतो भाजीला. ते हे सर्व छान मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला इथे कोथिंबीर टाकून घ्यायची बघा. कोथिंबीर पण कांद्यासोबत आपल्याला छान परतून घ्यायची. तर इथे मसाले टाकून घ्यायचेत बघा. आता मी मसाले टाकून घेते. कांदा मसाला 2 चमचे टाकायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीवर तिखट कमी जास्त करू शकता. तर कांदा मसाला ह्यो तेलावर छान परतून घ्यायचा आहे आपल्याला. छान परतल्याच्या नंतर इथे दुसरे पण मसाले मी टाकून घेते बघा. किचन किंग मसाला आहे हो, तो टाकून दिलाय मी 1.5 चमचा. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, कारल्याच्या फोडी मी स्वच्छ धुवून घेतलेल्या त्या ह्याच्यातमध्ये सोडून द्यायच्यात आपल्याला आणि त्या पण छान एकदम मिक्स करून घ्यायचे बघा मसाल्यासोबत. मैत्रिणींनो, बिलकुल पण टाइम लागत नाही ह्या रेसिपीला, नक्की तुम्ही करून बघा. छान छान कमेंट करा. चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्व छान मिक्स करून झाल्याच्या नंतर आपल्याला 1 ग्लास पाणी टाकून घ्यायचे, पाहू शकता तुम्ही. आणि ही भाजी आपल्याला परत एकदा छान हलवून घ्यायची. त्यानंतर इथे आपल्याला मी बघा 1 चमचा गूळ घेतलेला, तो गूळ टाकून घेतलेला आहे. चिंच आणि गूळ हे तुम्ही नक्की टाका ह्या भाजीमध्ये, खूप भारी टेस्ट येते. तर हे सर्व आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे परत. त्यानंतर इथे झाकण ठेवून घ्यायचे बघा. आणि आपण झाकण खोलून परत एकदा भाजी आपल्याला हलवून घ्यायची. ही कच्ची आपली भाजी परत एकदा आपल्याला झाकण ठेवून घ्यायचे मैत्रिणींनो.
तर छान आपल्या भाजीला कलर पण आलेला आहे आणि उकळी पण मस्त आलेली आहे. तर चवीनुसार आपण कोथिंबीर टाकून घ्यायची बघा. तर मैत्रिणींनो, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कारल्याची मला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. आवडली तर छान छान कमेंट करा. तर ही कारल्याची भाजी झालेली आहे. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय मैत्रिणींनो.